नमस्कार, मी संग्राम समेळ आणि तुम्ही आता आहात सन मराठीवरील Mulgi Pasant Aahe या मालिकेच्या सेटवर. आणि आता आम्ही एक सेगमेंट करणार आहोत ज्याचं नाव आहे एक नंबर, आणि त्यात काय काय गमती होतील ते आता बघूया.
एक नंबर. येस.
जुई, कारण ती कॉन्स्टंट बोलत असते आणि असं वेड्यासारखं बोलत असते,
जुई.
हे म्हणजे हे तुम्हाला माहितीच असेल, हा प्रश्नच
<laughs>
त्यामुळे आम्हाला थोडं सावध राहावं लागतं.
नव्हता.
सावध, हेडफोन कॅरी करावे लागतात.
आणि अजून एक आमच्याकडे आहेत कल्याणी आणि हिच्या बाबांचं काम करतात रत्नपारखी काका, ते खूप गप्पा मारत असतात, ते कधीच थांबत नाहीत, ते नॉनस्टॉप बोलत असतात, त्यामुळे त्यांना पण मी हे अवॉर्ड देईन कदाचित एक नंबर.
<laughs> हो, एक नंबर.
सायली पराडकर अँड कल्याणी टिभे ह्या कुठे पण झोपू शकतात.
सायली.
म्हणजे कल्याणी ताई तर म्हणजे ती असं रीड करताना पण झोपेल, बसता बसता झोपेल, मेकअप करताना झोपेल, हेअर करताना झोपेल. सो ती छान झोपू शकते. सो हा अवॉर्ड सायली आणि कल्याणी.
मी देवेन असं म्हणतो की त्यांना रेडबुलमध्ये भिजवून ठेवलं पाहिजे, त्यांना आंघोळ घाला रेडबुलनी, कारण त्या अशा असतात कधीतरी अशा काय झालं गुड मॉर्निंग, कुठल्याही दिवसाच्या कुठल्याही वेळेला ते झोपू शकतात, कुठेही बसवलं आणि सांगितलं आता झोप, तर त्या झोपू शकतात लगेच.
हा, अशा, हा, फुल प्रॉब्लेम झालाय. झोपू शकतात.
मी, ताई म्हणजे कल्याणी ताई आणि साई, आम्ही तिघं.
आणि मला वाटतं आमचे विरू दादा जे आम्हाला मेकअप करतात बॉयजना, आणि ते फार मनापासून प्रेमाने मेकअप करतात की छान दिसला पाहिजे माझा ॲक्टर असा विचार करून ते मेकअप करतात, सो त्यांना क्रेडिट देईन मी.
वीरू दादा. येस.
हो, आणि आम्हाला खूप मदत करतात की मॅडम तुम्हाला काही हवंय का, what happened madam, <laughs> असं ते येतात आमच्याकडे.
जोक मारण्यात संग्राम दादा.
नाही,
हो, <laughs> संग्राम दादा.
हाच आहे, हाच आहे सगळ्या प्रकारे
संग्राम दादा. दादा तू आहे.
एकूण एक.
हे म्हणजे शूटिंग जरी नसलं तरी देवेनला सेटवर बोलवून घेतात खास, कारण सेटवर सगळ्यांना कंटाळा येतो, त्यामुळे मग त्याचं शूट नसलं तरी तो बऱ्याचदा सेटवरती येऊन बसतो, आम्हाला जोक सांगतो आणि सगळ्यांना हसवतो.
जोक नाही सांगू शकत मी, प्रायव्हेट आहे ते, ॲडल्ट ओनली.
अरे
हे बघ, याच्यावर काहीतरी सांग, हे जे काय आहे याच्या डोक्यात केसात पडलंय
याच्यावर
आता म्हण
नको, काही नाही, गुडघ्यावर काहीतरी मोती पडलेत तिच्या, असं काहीतरी. हा.
खाण्यात
नाही, सगळेच सगळे
सगळे.
सगळेच
सगळेच
म्हणजे आम्ही आल्यापासून आधी आता खायचं काय आहे, थोड्या वेळाने 11 वाजता काय खायचं आहे, 2
एकूण एक.
खात
वाजता, मग 4 वाजता, मग 7 वाजता काय खायचं आहे ह्याचं आम्ही प्लॅनिंग करत असतो. कोण ना कोण काहीतरी सतत मागवत असतं आणि सगळे खात असतात. आणि आमच्याकडे ती एक छान गोष्ट आहे आमच्या टीममध्ये की कोणी कधी एकटं स्वतःसाठी काही आणत नाही किंवा मागवत नाही.
खात
जे आमच्या आजूबाजूला सगळी गँग असते त्या सगळ्यांना विचारलं जातं, तू काय खाणार, तू काय खाणार, आणि तसं सगळे मिळून एकत्र आम्ही खातो आणि मजा करतो.
नाही, कोणीच नाही,
कोणीच नाही मला वाटतं असं.
कोणीच नाही.
हा, सगळे वेळेवर येतात आणि असं कोणीच नाहीये की उशीर झालाय किंवा उशिराच येतं किंवा तसं कोणीच नाही, सगळे वेळेवर येतात आमच्याकडे.
सगळे वेळ. मला वाटतं जुई तरी असेल, कारण ती वसईला राहते.
नाही, ते म्हणजे आज झालं होतं माझं, आज असं गणलं होतं, पण ते ठीक आहे, एकच दिवस झालं होतं.
पण नाही, जुई वसईला राहूनही नेहमी वेळेच्या आधी असते आणि खरंच कमेंडेबल गोष्ट आहे. त्यात ती नुसती येत नाही, ती डबा करून स्वयंपाक करून घेऊन जेवण बनवून येते आमच्या सगळ्यांसाठी. असं नाही की एकटीसाठी डबा घेऊन येते. सो ती ते सगळं करून वेळेत येते.
Thank you. म्हणजे मी मागे गेले कारण हे दोघंच आहेत त्यामध्ये पुढे. म्हणजे प्रत्येक गोष्टीत एकतर यांचा एक वेगळा स्वभाव आहे. सीन मध्ये पण हे लोक वेगवेगळे असे आवाज काढत असतात. हा, हम्म. हे सीन मध्ये पण करतात ते लोक. म्हणजे हे खूप जास्त दंगामस्ती करतात. आणि ह्यांची ना एक कुंभ के मेले में बिछड़े हुए दो भाई है ये, और एक दूसरे के जैसे ही है, मस्तीखोर.
हर्षद, कारण त्या नेहमी डेक्टअप असतात आणि त्याचं कारण हे आहे की त्यांना माहिती आहे की प्रेक्षकांना काय आवडतं.
हो,
जेव्हा महिला वर्ग आपला मालिका बघतो तेव्हा त्या हे बघतात की किती छान साडी आहे ना, कानातलं बघ तिचं कसं आहे किंवा गळ्यात बघ तिने काय घातलंय. हे त्यांना इतकी वर्ष टेलिव्हिजन करून माहिती आहे की आपल्या प्रेक्षकांना, आपल्या प्रेक्षकात जो महिला वर्ग आहे त्यांना काय आवडतं. म्हणून हर्षदाताई त्यांच्या लुकबद्दल आणि त्यांच्या पूर्ण गेटअपबद्दल नेहमी पर्टिक्युलर असतात की त्या नेहमी छान असतील आणि छोट्यात छोटा दागिना का असेना पण तो स्पेसिफिक असेल आणि कुठल्या साडीवर काय घालायचं, त्याच्यावर कुठलं फुटवेअर असलं पाहिजे, त्याच्यावर हेअरस्टाईल कशी असली पाहिजे, या बाबतीत त्या खूप पर्टिक्युलर आहेत आणि त्या ते व्यवस्थित कॅरी करतात.
अमेझिंगली कॅरी करतात. म्हणजे आम्ही आता नवीनपैकी सगळं करतोय ना, तर आम्हाला ना खूप असं वाटतं यार, it's like Harshada एक खूप अमेझिंगली स्वतःला ड्रेस्ड अप करतात, खूप अमेझिंगली स्वतःला कॅरी करतात आणि तो एक वेगळा एलिगन्स आहे त्यांच्यात आणि ते खूप मजा येते त्यांना बघून की she is like she has that different aura in herself. It's amazing, मज्जा येते खूप. कॉल किंवा मेसेज करून
थिंक सो कोणी आहे?
कोणीच नाही,
कोणीच नाही असं कोणीच नाही.
मीच असेल मला वाटतं, कारण पॅकअप होऊन बाकी सगळे वर येईपर्यंत मी साधारण खाली उतरून गाडी काढलेली असते.
हा,
पॅकअप होईपर्यंत मी सगळ्यांचा असतो. एकदा पॅकअप झालं की मला घरचे वेध लागतात की आता नाही, आता मला घरी जायचंय. त्यामुळे मी पटापट आवरून रेडी असतो निघायला लगेच. सर आमचे
सुश्रुत सर
आमचे सुश्रुत सर आणि त्यांच्याबरोबर कल्याणी ताई हे खूप चहाप्रेमी आहेत.
नाही, सुश्रुत सर तर काही जेवत वगैरे नाहीतच, ते फक्त चहा पितात दिवसभर.
चहा पितात.
एक कप झाला की दुसरा कप, ते चेन टी ड्रिंकर आहेत.
<laughs> आणि वेगवेगळ्या प्रकारचे चहा, म्हणजे नॉर्मल चहा,
Lemon tea.
Lemon tea.
green tea, lemon tea, असं सगळं चालू असतं.